नमस्कार, AGC स्पोर्ट्समध्ये मी मानसी तुमचं स्वागत करते. आज आपल्यासोबत आहे महाराष्ट्राची लाडकी हॉकीपटू अक्षता. तर अक्षताला शिवछत्रपती पुरस्काराने आज गौरवण्यात आलंय, तर तिला विचारूयात तिला आज कसं वाटतंय. सो अक्षता, कसं वाटतंय आज?
खूप खुश आहे. पूर्ण फॅमिली माझी अवॉर्ड सेरेमनीला प्रेझेंट आहे. माझे कोचेस आणि ज्या लोकांनी पण माझ्या जर्नीत मला सपोर्ट केला ते सगळे आज प्रेझेंट आहे तिथं. सो खूप छान वाटते आणि स्पेशली ते खूप खुश आहेत ते बघून मला जास्त सॅटिस्फॅक्शन फील होते.
मग आता तुझं याच्या पुढचं तुझं गोल काय?
नक्कीच मी ऑलरेडी पण मेन्शन केलं की एक प्लेअरला नेहमीच प्लेअर एक अचिव्हमेंट नंतर नेक्स्ट टुर्नामेंट्सवर फोकस करत असतो. लाईफमध्ये अजून चॅलेंजेस आहेत आणि नक्कीच माझं पण एक ड्रीम टार्गेट आहे जे मी नाही आता सांगेल, बट नक्कीच मी त्यावर मेहनत करेल आणि एक दिवस सत्यात उतरवेल.
आज आपल्यासोबत आहेत तुषार डुबे, महाराष्ट्राचे लाडके कुस्तीपटू. नुकत्याच आपल्या AGC स्पोर्ट्सच्या चॅनलवरती ऑफ the field या एपिसोडमध्ये आपल्यासोबत गप्पा मारायला आले होते आणि आज शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलंय. तर आपण त्यांनाच विचारूया आज काय भावना आहेत.
खूप आनंद झाला नाही का, म्हणजे बऱ्याच दिवसापासून स्वप्न होतं माझं पुरस्कार भेटावा. पाठीमागच्या वर्षी माझा एका पॉईंटने पुरस्कार हुकला होता, या वर्षी भेटला.
तुमचं खरंच मनपूर्वक अभिनंदन पुन्हा एकदा आणि thank you so much.
Thank you, thank you.
आता आपल्यासोबत आहेत अंकुश पोटे सर आणि वॉटर स्पोर्ट्स या क्रीडा प्रकारात सरांना आज शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्काराने सन्मानित करण्यात आलंय. तर त्यांच्या खेळाबद्दल आणि आज त्यांच्या नक्की काय भावना आहेत हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात.
वॉटर स्पोर्ट्स म्हणजे कॅनोईंग कायाकिंगमध्ये मला माझं नाव अंकुश भीमराव सॉरी माझं नाव अंकुश भीमराव पवटे. वॉटर स्पोर्ट्स किंवा कॅनोईंग कायाकिंग या खेळाच्या प्रकारामध्ये मला आज शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मिळालेला आहे. वॉटर स्पोर्ट्स कॅनोईंग कायाकिंग म्हणजे लोकांना असं वाटतं की बोट आहे फक्त, ते ॲक्च्युली एक बोट नसून नॅरो बोट आहे. जसे आपण सायकल किंवा मोटरसायकल शिकताना हजार वेळा पडतो, तसंच त्या बोटीमधनं पण हजार वेळा पडता येतं. जोपर्यंत बॅलन्स येत नाही तोपर्यंत काही मारू शकत नाही कोणी त्यामध्ये. त्यामध्ये 1000 मीटरची स्प्रिंट असते, 500 मीटरची पण असते, 200 मीटरची पण असते. मी गेली 11 वर्ष म्हणजे जवळजवळ 2014पासून आज 2025पर्यंत मी अजून पण प्रॅक्टिस करतो आहे. मी अजून पण इंटरनॅशनलची तयारी चालू आहे माझी. पण हे माझं 11 वर्षाचं कष्ट हे मी आज सिद्ध करून दाखवलेलं आहे. आज मला ह्याचं फळ मिळालेलं आहे.
आता आपल्यासोबत आहे कशिश, तर आपण तिलाच विचारूया की तिचा खेळ कोणता आहे आणि हा पुरस्कार भेटून तिला कसं वाटतंय. सो कशिश, एकंदरीत तुझ्या खेळाबद्दल आणि हा पुरस्कार तुला मिळालाय तर तुला कसं वाटतंय?
सगळ्यात पहिले तर मला खूप चांगलं वाटतं आहे की मला पुरस्कार भेटला आहे. मी फेन्सिंग गेम खेळते, त्याला हिंदीमध्ये तलवारबाजी पण म्हणतात आणि हा गेम मी 2017पासून खेळते आहे.
वैष्णवी फाळके आपल्यासोबत आहे. शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्काराने तुला सन्मानित करण्यात आलंय, तर काय भावना आहेत, प्रेक्षकांना काय सांगशील?
आज खरंच खूप छान वाटतंय मला हा अवॉर्ड घेऊन, कारण जे आत्तापर्यंत जी मेहनत केली आहे मी, जे काही मेडल्स वगैरे घेतले भारतासाठी, त्यासाठी मला हा खूप प्राऊड मुमेंट आहे की मी भारतासाठी मेडल्स घेतले. आणि जी लाईफ जर्नी जी स्पोर्ट्समॅन्सची असते ती बघून I think जे यंगस्टर्स आहेत त्यांना आम्ही इन्स्पायर करतो आहे, तर खूप छान वाटतं आहे मला.
महिला खेळाडूंना आपल्या महाराष्ट्रातल्या AGC स्पोर्ट्सद्वारा तू आज काय सल्ला देशील?
स्पोर्ट्स हे खूप चांगलं एक अपॉर्च्युनिटी आहे. तुम्ही कधीही ट्राय करू शकता. याच्यात कोणी एज मॅटर वगैरे नाही करत, पण ॲटलिस्ट तुम्ही फर्स्ट स्टेप घेतलं तर तुमच्यासाठी खूप छान आहे. तर जे पण यंगस्टर्स आहेत, हॉकी झालं किंवा अदर कोणताही स्पोर्ट्स झाला, त्यासाठी तुम्ही ॲटलिस्ट ट्राय करा, हेच माझं आहे.
आणि या आता सगळ्या प्रवासाकडे मागे वळून जेव्हा बघतेस तेव्हा आज एका शब्दात सांगायचं तर कसा आनंद व्यक्त करशील?
वर्ड्स नाही आहे त्यासाठी. खूप खूप छान वाटतंय मला आज.
वैष्णवी, तुझं पुन्हा एकदा मनपूर्वक अभिनंदन आणि तुला तुझ्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप AGC स्पोर्ट्सकडून शुभेच्छा.
Thank you so much.